ग्रामोन्नती मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात म्हणजेच नारायणगाव येथे राष्ट्रीय छात्रसेना आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त छात्रसेनेच्या विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. तसेच योगाचे प्रात्यक्षिकही देण्यात आले. आयुष मंत्रालयाकडून निर्देशित योगाचे विविध आसनांचे प्रात्यक्षिक यावेळी घेण्यात आले. त्यामध्ये ताडासन, वज्रासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, अर्धहलासन, शशांकसन, उत्तान मंडुकासन, वक्रासन, मकरासन, शलासन, भुजंगासन, सेतुबंधना सर्वांगासन, उत्तान पादासन इत्यादी आसने घेण्यात आली. आठवा आंतरराष्ट्रीय योग दिवस. आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी एकवीस जून रोजी साजरा केला जातो. हा दिवस वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे आणि योग देखील व्यक्तीला दीर्घ करतो. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला, ज्याची सुरुवात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेत केलेल्या भाषणात केली होती. त्यानंतर एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित करण्यात आला, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीकांत शेवाळे यांनी दिली. यावेळी उपप्राचार्य जी बी होले, डॉक्टर कुलकर्णी, डॉक्टर टाकळकर आणि राष्ट्रीय सेवा योजना प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर व महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मानसशास्त्र विभाग प्रमुख व एनसीसी विभाग प्रमुख डॉक्टर कॅप्टन दिलीप शिवने, विद्यार्थी कल्याण अधिकारी डॉक्टर लहू गायकवाड, राष्ट्रीय सेवा योजना विभागात प्रमुख प्राध्यापक स्वप्नील कांबळे आणि क्रीडा संचालक प्राध्यापक ओंकार मेहर यांनी केले. तसेच वाणिज्य विभागातील पूर्वा साने, मधुरा काळभोर, अश्विनी गायकवाड यांनी योगाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शपथ डॉक्टर कॅप्टन दिलीप शिवने यांनी दिली. यावेळी एकूण एनसीसीचे शंभर छात्र आणि शंभर एनएसएसचे स्वयंसेवक उपस्थित होते.